आता पूर्ण आता डबे डबे काढायचे, कारण आता शिवजयंती पण आलेली आहेत आणि 2-3 महिन्यांनी तर मी घरातलं पूर्ण साफसफाई, डबे वगैरे काढून घेते. आणि इकडं बघा, हा जो पाठीमागचा भाग आहे, हे इथं आता वावरामध्ये आपण आता सारखं ते आता ते भुईमुगाचं पाणी देणं, तिकडं जाणं, याच्यामुळं काय झालं, इकडं आता जरा दुर्लक्षच झालं आहे. आणि हे काय झालं, हे आता मला आहे ना खुरपून घेते, साफसफाई करून घेते. आणि तसं पण आता काय, आज भुईमुगाचा निंदणीचा दुसरा दिवस आहे. तिथं तर आलेले आहे, ते करू राहिले ते काम. पण आता मी पण आता काय करू राहिले, आता हे घरातला हे जे बाहेरचं आहे पहिली साफसफाई करून घेते, म्हणजे मग मला घरातले मग भांडे काढायला, डबे वगैरे काढायला मग पूर्ण साफ करून घेते मग मी. आणि हे पाठीमागचं सुद्धा आता पूर्ण असं झाडून घ्यावं लागेल मला, सगळं साफ करावं लागेल असं फक्त झाडून वगैरे छान. हे इथं हे हे सगळे आवळे वगैरे आपले तर काही हे तर काय आपल्याला कधी खायला आलीच नाही आवले, पण आवळे आपलीच झाडं असून कधी मिळाली नाहीत हे आवळे. पण हे घाण तर साफ करावं लागत ही नुसती. हे सुद्धा आमचं शेवग्याचं झाडच, कधी शेवगेसुद्धा खायला भेटला नाही आम्हाला. चला आता हे मी सगळं आहे ते हे सर्व आता साफ करून घेत आहे. इथं असं तण मारून घेतलेलं होतं, तणनाशक एकदा दोनदा, त्याच्यामुळं जरा गवत नाही वाढलेलं. साफसफाई केला होता दीपावलीमध्ये, पण मध्ये पाऊस झाला आणि त्याच्यामुळे हे पूर्ण असं म्हणजे झालं ते हिरवळ वाढतच नाही, किती नाही म्हटलं केलं म्हणजे किती गोडवाणी दिसत. मला आहे ना इथं आहे ना मिरच्या लावायच्या होत्या, ते तिथं आळूमध्ये आलेल्या, पण मग मी दिले तिकडंच लावून. इथं वांगे पण लावायचं होतं, पण इथं कसं झाडांचा इतका वसवा येतो ना, त्याच्यामुळं मग इथं काही धड पण येत नाही. मग ते करून फायदा नसतो, कारण मग ते कसं आहे खोदावं लागतं, मग ते लावावं लागतं, मग ते पाणी पण वेळेवर पण द्यायचं. पाणी तर वेळेवर देता येतं, कारण कसं पाईपाचं पाणी राहतं, पाणी देतो. मग ते खोदणं म्हणजे नाकी नऊ येतं. तर भुईमुगाचं आज निंदणीचा दुसरा दिवस आहे, तर तुम्हाला दाखवायला पण घेऊन जाते तिथं भुईमुग आपला किती एवढा निंदून झालेला आहे काय. आणि खरंच ना स्वच्छ असं म्हणजे घराच्या आसपासही छान वाटतं, वावरातही छान वाटतं. आणि जेव्हा आपण करू तेव्हा स्वच्छ होतं. घरं स्वच्छ करायचे, हे अंगण स्वच्छ करायचे, याला निमित्त म्हणजे आपण सणवारच पाहतो. आणि जशी मी दीपावलीला स्वच्छता करते तशी शिवजयंतीच्या दिवशीसुद्धा, म्हणजे शिवजयंती आता येऊ राहिली आहे, तर तेव्हा पण माझी स्वच्छता, पूर्ण स्वच्छता, बाहेरचंही स्वच्छ, घरातलंही सगळं. आता भांडे वगैरे घासून काढायचे मला, डबे काढायचे. आता आपलं इथून तिथून सगळं आता सगळं गवत काढून झालेलं आहे. आणि आता काय करते, सकाळी झाडून घेते, कारण आहे ना आता हे खूप धूळ उठण, कारण सगळी मोकळी मोकळी माती झालेली आहे. हिवाळ्यामध्ये कसं आपण आता दीपावलीमध्ये ते थोडीशी माती चेपलेली होती, म्हणजे पावसाळ्याची, पावसाळा कुठं होता. आता हे उद्याचं तर झाडून घेते सगळं. मी आता गवत एका जागी गोळा केलेलं आहे आणि आता ते गवत आहे ते वाळून पण जाईल. आणि चला, मी आता तुम्हाला भुईमुगाच्या वावरात पुन्हा घेऊन जाते. आज दुसरी निंदणी आणि दाखवते तुम्हाला. हे मी आता सगळं साफ करून घेतलेलं कसं दिसतंय. आणि आपल्या इथं चिक्कू बा किती आलेले, चिक्कू आलेले, पण अजून मोठे का नाही होऊ राहिले का? मला मोठेच कसे दिसत नाही आहे, मला हा लय प्रश्न पडलाय. तर हे पहा, हे माझ्या मग चिक्कूचं झाड, भरपूर चिक्कू लगडलेले. एका जागी सगळं काय केलं आहे मी, हे जे आहे ते ना हे गोळा करून ठेवलेलं आहे. मग वाळून जाईन, मग वाळलं का आपलं कसं सगळं जाळून देता येईन. आता हे पण स्वच्छ केल्यावर किती भारी वाटतं की नाही, मस्त वाटतं. अजून तर पाठीमागचं राहिलं आहे, अजून काय जे ते सारं तर स्वच्छच करून घेते. आणि ही मी भाजी ठेवली तशी तर आहे छान ही भाजी. आणखीन जर वाढली तर आणखीन त्याची मस्त भाजी होऊन जाईल. इकडं पाणी चालू केलं होतं, पाणी पण आता बंद झालं, कारण लाईट गेलेली वाटतं. आपण जाऊ भुईमुगाच्या वावरामध्ये, म्हणजे शेतात जाऊ आणि तिथं चला आता अर्थात पुन्हा पण आता त्याच कालच्याच आहेत त्या. आणि आज पण निंदायला आल्या ते, त्याचबरोबर आई पण गेली. पण किती सुटलेले आहे. माझी पिल्ली नेहमी सोबत राहते, आली मागं मागं मागं. तिथं मी खुरपत होते, साफ करत होते ते तिथं माझ्या शेजारीच बसलेली होती. <laughs> चला, मी आता तुम्हाला पुन्हा आपल्या भुईमुगाच्या वावरात घेऊन आले. आणि किती झालंय? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजे चार वाफे आणि दोन वाफेला ते लागलेले आणि आता राहिलेले आहेत चार वाफे. आणि पुन्हा लसूण खुरपून घ्यायचं ना आपलं शेपून ते पण खुरपून
जायचं होतं ना मका पाहायला.
मका पाहायला गेलते, पण यावर नाही झालं.
आणि मग मनीषा ताई आज काय कुठं गुतल्या?
आज दिवसाची लाईट नाही आली का बाई?
हां, पाणी भरायचं असेल ना. मी नाही यांना ओळखलं.
ती मनीषाबाईची जाव आहे, खालती मावस जाव.
हा का?
त्यांच्या सासूची बहीण देईल ना खालती.
हां, हां.
सुनील अण्णांना ओळखीत असतील तुम्ही, वारले.
हां. चेहरा पाहिलेला आहे मी, पण नाव नाही ओळखणं असं. तर ते बघा, तिकडून इथून आपलं असं झालंय असं. तर काय दाखवा म्हटलं तर चला.
अक्का आली होती इकडं, गेली आता ती निघून. बघ आता हे खुरपलेलं किती भारी दिसू राहिले. सगळं असं स्वच्छ झाल्यावर किती भारी छानपैकी असं वाटतं. आणि खरंच काय ते आपण म्हणतो स्वच्छता काय ती. आणि हे इकडचं आता आता याच्यामध्ये सुद्धा चंदन बटवा भरपूर प्रमाणात आहे. बघा, चंदन बटवा आहे तशी. आणि अशी जी तुरा आलेली असते ना, ही भाजी खायला खूप चांगली असते. ती कवळी कवळी घेतली ना तर ती कडसर लागती. आणि मला यांनी सांगितलं, <laughs> यांच्यामुळे माहिती झालं मला. असं संघ मग असलं ना माहिती होती मला. कोणची लय शेतीची माहिती, पण मग कसं आहे आता यांच्यामुळे मला पण काही थोडेफार माहिती झालं. हां, 26 जानेवारीला ना आले होते ना मी.
उशीर आल्या होत्या तुम्ही.
हा ना, हे इकडं वावरामध्ये पाणी देत होते ना, भुईमुगाला पाणी चालू होतं, मग पाणी वगैरे देत होते. मग पाणी वगैरे भरलं आणि मग आलं. ते पण आदल्या दिवशी आलं होतं, पण काय ते लाईटीचं काय तिकडून उलटे पालटे जोडाजोडी झाल्या होत्या वाटतं. आणि तेव्हा मग काय, आणि त्या दिवशी झालंच नाही. मग दुसऱ्या दिवशीच गेलं. म्हटलं बाई, 4ला उठून सगळं आवरलं. म्हटलं पाणी भरायचं, साचीचं आवरून द्यायचं, साचीचं भाषणही घ्यायचं. आणि काय तिथं आले तर तिचं संपलेलं होतं भाषण, असं झालं ते. काल खूप ओलं होतं, आता पूर्ण वाळून गेलं आहे की नाही? वाळून गेलं आता.
8 दिवस पाणी देऊ नका याला, पिवळा जराच भुईमुग होईल.
हा का?
8 दिवस पाणी नका देऊ.
म्हणजे आता किती दिवसांनी पाणी द्यायचं?
8 दिवसानं.
हे खुरपल्यानंतर सुद्धा? अच्छा.
त्याच्यामुळे आहे ना सडून जाते भुईमुगाचे.
हां हां, बरोबर. कारण आहे ना हे मोकळं मोकळं झालेलं आहे ना, त्याच्यामुळं. एवढं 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 एका वाफ्यामध्ये एवढं एवढं सुद्धा एवढं गवत निघू राहिलं, म्हणजे किती तण म्हणते ना.
खुरपल्याचं नाही नाही, चंदन बटांची.
हा, चंदन बटवा खरंच ना, हे चंदन बटवा असं म्हणताय तुम्ही ते. हे पा, हा हा, बरोबर, चंदन बटवाच हे लाल लाल दिसतंय ना असं पानं.
डाळ घालायची, लय भारी भाजी लागायची. पानं खुडून न्यायची आणि मस्त भाजी करायची.
याची आणखीन मोठी हे होते का?
मोठं झाड होतं, असं मोठं झाड होतं.
हा का? हे पा, ही चंदन बटवा आहे. आणि जी आपण त्या दिवशी तोडली होती ही चिलची भाजी, चिल चिल म्हणतात त्याला. चला बाई, माहिती होते, पण मी हीच खाल्ली होती. इथं काय एकच आली, एवढं काय एवढं नाही आहे जास्त.
तेव्हा तिकडं त्या वाफे निंदायचं तिकडं आहे ते त्या पुढं
हा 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 हा, छान आहे, छान आहे. बघा, अजून आहे तिथं, अजून आहे तर. ही पाय, ही चंदन बटवाची ही आहे, इथं आहे. आणि ही जी भाजी आहे ही चिलची भाजी. आत्ता कळालं, आम्ही <laughs> याला त्या दिवशी चंदन बटवा म्हणत होतो. हे चंदन बटवा आम्ही कधी आणत नाही असं चंदन बटवा बिटवा करे, हे असे भाज्याच घेत नाही, खाल्लीच नाही ना असं.
हे बघा आपला आता हा अजून खुरपायचा आहे आणि याच्यामध्ये सुद्धा बिलायती किती आहे. आज तर मला खूप बिलायती बिलायती दिसू राहिली आहे, तर भरपूर बिलायती आहे याच्यामध्ये. खुरपलेला भाग किती भारी दिसतो, वाव मस्त मस्त. आणि माझ्या मागं तुम्ही आता पाहत असाल हे कोथिंबीरीचा वाफा आणि याच्यामध्ये सुद्धा आहे ना भरपूर काँग्रेस झालेलं आहे. आणि हे आता हे सगळं काँग्रेस काढायचं आहे. तिकडं पण आहे, तिकडं पण अजून सगळं आपल्याला हे सगळं चांगलं असं खुरपून घ्यायचं आहे. तरी पण आता हा अजून आजचा दुसरा दिवस आहे आणि तो पण असा चालला आहे, म्हणजे आता जवळजवळ संध्याकाळ झालेली आहे. आणि आता हे उद्यावर आणखीन जाईन, किती दिवस लागतं काय माहिती. तिकडून आली अक्का खुरपं घेऊन, 2-4 तास असं तास तास 2-2 तास असं आणि दिवस अर्धा अर्धा दिवस अजिबात बसवलं जात नाही. पण माझं काय तिथं अर्धा एक तासाचं काम होतं, मग ते घेतलं करून. आणि ते काही एवढं एवढंसं गवत पण नव्हतं, ते पळीचं तर आपण आवरलेलंच होतं. आणि आत्ता कसं आता ते थोडंफार उगवलंच, हे दैवरा, तर दैवरामुळं ते उगवलं जातं, ते तेवढं साफ केलं. पण आपल्या घराच्यापेक्षा इथं त्या मानाने भरपूर तण आहे आणि ते सगळं आता काढून घेतलं आहे. ते फवारा वगैरे नाही दिला, कारण कसं आहे फवारा आता मी कालच सांगितलं तुम्हाला, हे कोथिंबीर वगैरे राहते, त्या कोथिंबीरमुळं त्याच्यामुळं फवारा नाही की दिला. आणि मग त्याच्यामुळेच आता हे खुरपून घेऊ राहिले. अक्का पण बी लागली आता करायला.
अगं किराणा आणला तू कर.
चला आता घेती अक्का.
उद्या पाडा यायचं 4 वाजता.
सगळा किराणा घेऊन येते <laughs> त्यांच्याकडच आहे माझं. हा ना, मी का नोकरीला कुठे अजून काही माझं घरचं कुठलं काही नाही. शेंगा खूप लगडल्या पाहिजेत ह्या.
दाट लावला लई.
हा दाट झाला तो त्याच्यामुळे.
जर सारे लागत होते.
हा ना, कसं काय ग असं ग, मग आणखी 2-4 सारे करायचे होते ना का. <laughs> निंदलेलंच भारी दिसतं, गवताचं कसं भारी दिसत. कोणती गोष्ट निंदलेलंच आपल्या घरासमोर आपण गवत गवत काढल्यावर किती भारी स्वच्छ वाटतं हे की नाही. असं जसं काही सजवलंय असं मस्त असं सजावट वाटते.
ते काय म्हण नाही का, जिथं हात फिरत तिथं लक्ष फिरत.
हा बरोबर आहे. आणि आपली दीपावलीची मग आपण अशी स्वच्छता का बरं करीतो, त्याच्यामुळेच ना. किती भारी दिसतं तेव्हा पण. तू कोण उलट बसली का अक्का?
आजकाल इथं बसाय जागा आहे.
हा हा बरोबर आहे, इकडं बसायला जागा नाही म्हणून ती इकडून.
हा, वाफा आहे तर खालती आहे अक्काला.
आली सचिन ते, मी आली तर बघन उद्या माझं आवरल्यावर.
ये ना बाई, उद्या झालं पाहिजे ना आम्हाला, परवा दिवशी परत दुसरीकडे जायचं.
कुठं जायचं?
कामाला.
हे उद्या पण नाही होणार?
काय माहिती बाई, लय गबळ आहे अगं अजून.
अगं काल इथं सारे गेलो होते आम्ही, येडी का तू? ये इथं. तरी ते सारांमध्ये तो गवत पाहिलं होतं ना काल.
हा, बा भरपूर होतं बाई. परत 2-2.5 तासात तुमचा अर्ध झाला होता ना.
मग आता तो आता पाहिला ना किती वेळ लागत होता काल.
निंदायला लागत असतो का? पातळ पातळ असलं तर तेव्हाच होतं, पण भुईमुगही दाट आणि गवतही दाट झाले.
हा, हे असं गवळ असलं ना, हे असं गवळ असलं थोडा फरक आहे.
हा
दाट असल्यावर मग ही वाफी जास्त पडली.
हा हा. सची आली, सची आली. अक्का बसली तिकडं, सची इकडं. आता उद्या बघते मी म्हटलं तर घरातलं मला आवरायचं होतं म्हटलं, पण आता येते होते थोडा वेळ बसते, जेवढं होईल तेवढं करीन, जेवढं बसवलं जाईल तेवढं करीन मी. जास्त पाण्याने, जास्त पाणी भिजवल्याने हे
हो पाय बरं.
अच्छा सडून गेले. मला वाटलं हे यांनीच खाल्ले का काही, मुंग्यांनी खाल्ले का काही.
मुळी सडली तिची, मुळी खाल्ली.
हां, जास्त पाणी,
त्याच्यामुळे जास्त पाणी देऊ नका.
आली का बाई? अभ्यास काय म्हणतं? सचीची काल आली पुण्याहून आणि शाळेचे बरेच पेपर पण झाले वाटतं मंथनचे. हा ना सची? मग काय असं फिरलं का असं होतं मग?
पडले ना पण जास्त मार्क.
हा का? हे तू म्हणती आता विचारावं लागेल खरं.
94.
मंथनचे पेपर कधी?
हा,
मंथनचे पेपर कधी?
4 फेब्रुवारी.
4 फेब्रुवारी. अभ्यास केला का?
हम्म.
हं?
हम्म.
करीस का हात
केला.
अभ्यास कर बाई.
सचीचं मोबाईलवरच लय ध्यान आहे.
काय जास्त झालं, काय करते विचार?
मी ते नाही म्हणत, पाणी द्यायचं नाही आता. 8 दिवस, 8 दिवस हे निंदून झालं ना, म्हणजे उद्या जर संपलं ना हे निंदलेलं, 8 दिवस पाणी द्यायचं नाही म्हणे. 8 दिवस पाणी नाही द्यायचं
कशाला?
या भुईमुगाला.
का बरं?
मुळ्या सड राहिलं.
मुळ्या सडते, ते निंदू राहिले त्यांना माहिती आहे ना. आणि ते आता शेंगदाणा पण सडला होता ना, त्याच्या 8 दिवसांनी द्यायचं. इकडे बघा, हे असं सडतंय. 4-4 दिवसांनी नाही, जवळजवळ 8 दिवसांनी पाणी द्यायचं. सर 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 आकाचा एवढा झाला पण 5 मिनिटामध्ये आणि झाला आता.
म्हणलं मला एकटीला बाग नाही देणार, मग घेतलं तिला बोलून.
हा, मी तेच म्हटलं आज मला वेगळंच नाही, पण सकाळी मी ओळखलंच नाही बरं का, पण फुलावरून ओळखलं, पण नंतर म्हटलं काय माहिती गेली विसरून मी.
त्या लावायला होतं डोक्याला.
हां, मी फार उशिरा समजलं, म्हटलं बहुतेक फुल लावलेले ह्याच असतील म्हटलं, कविता ताईच असते. तुम्ही कोण लागते हो माझे?
भाऊ.
भाऊजाई लागते. वहिनी म्हणजे वहिनी म्हणायचं.
हा.
चला आता मी काही व्हिडिओ नव्हते काढायला आले, हे मी पाट्या घ्यायला आले होते.
किती मिनिटं?
मला सकाळी लई अडचण होती, तर पुन्हा आणून देते हे पाटी.
काय पाट्या?
एखादी पाटी तरी घेऊन जावं, मला ते भांडे बिंडे घासायला होत नाही ना.
उद्याचे दिवस नको नेऊ बाई, नाही तर अख्खा गवत वरण्याला होईल.
हा, पण मग उद्या सकाळी आणता येईल ना असं.
तू आणून देशील का? आज पाहायला सुद्धा आली नाही, पाणी प्याल्या का बाहेर तिकडं वावरात नेल्या का काय?
अहो तुम्ही काय म्हटले, मक्याला जा, मक्याच्या कुटीला जाणार आहे, मग मी काय आलं मग म्हटलं ती नसतील, नसल आल्या म्हटलं, नाहीतर मग कसं येणार आहे, कसे या आल्या का बाया मग येते ना घरून असं.
आता इकडून असं सरळ आलो आम्ही वाटाणा, काका पाणी देत होते बाबा यांना झाडाला.
हां
साहिलला लय कमी मार्क्स पडत्या.
मग कसं लिहिलं पेपर? हा
साहिलला लय कमी मार्क्स पडत्या.
हा का, तुला बी कमी पडते.
हा का? साईलचा बेत पाहावा लागत होतो.
कोण साहिल?
हा.
कोणतं साहिल?
आमचा ना मग आमचं साईल बाई.
तुमचं किती वेळ आहे?
मग आमचं चौथीला आहे.
68च मार्क पडले त्याला.
आ
साहिलला, या साहिल
ते भैयाचं नाव साईल आहे का?
68च मार्क्स पडले.
आजच्या पेपरला का?
आणि तो तुझ्यावर उद्या बेत पाहिन, खरे मार्क सांगितले घरी जाऊन आईला सांगितले, मग आई आता हे गेल्यावर बोलतील ना.
नाही ना, ते येते ना रोज मोबाईलला, आम्ही रोज पाहतोय संध्याकाळी.
हा ना, सांगतात ना मॅडम, हे की नाही कमी आहे पडल्यावर असं आहे बाई काहीतरी शाळेमधून असं म्हणजे मुलांचं.
पेपर झाले का ते बरोबर टाकी ना.
हां, सांगत आहे पण अभ्यास घ्या, फोन करून नाही सांगत आहे.
मावशी, अ मावशी, उद्या आपले 3 वाफे चालतील निंदायला तिघींचे, चार चार ते चार.
बाई मी पार येते तिसरा पारा बाहेर दोन.
हा पाहिले का आपले चौघींचे वाका.
एवढं उन्हाचं नाही जमणार मला. आम्ही ना ते एक हा लसूण खुरपला ना, तो पण संध्याकाळी आलो होतो. ती उन्हाची पण लय ॲलर्जी, म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं तुम्हाला ऊन कसं सहन होतं, काल नाही का म्हटलं तुम्हाला लय ऊन सहन होतं म्हटलं बाई मला.
एवढा बेलाय काढला 4 वाजता जायचो आम्ही. तीन बिघे 3 बिघे बेलाय खोपाटला आम्ही गाड्याच्या गाड्या, 4ला जायचो.
उन्हाचं जात मग तेव्हा उन्हाळा पण होता ना, नाही हिवाळाच होता तेव्हा.
पावसाळा असं.
नाही ना हिवाळा, ते आपलं दीपावली तर लागली होती, दीपावलीच्या कामात आम्ही ते बिलाई ते काढीत होतो,
असं दिसता
तरी पण आम्ही संध्याकाळी जायचं, घरातलं सगळं आवरून जायचं, भांडे कुंडे सगळं, आणि मग तासभर जायचं.
धुवायचं सगळं आवरायचं.
एवढ्या पूर्वी का?
काय झालं आता हे सर्व निंदून झालं. आता हे हा पूर्ण खुरपलेला भाग किती भारी छान दिसतंय, मस्त. आणि आता ते तिकडे लागले ते. पिलू इतका वेळ बसलं ग माझं बच्चा. अगं माझं सगळा कचरा वगैरे इथं टाकलेला. आता ही पण चालली स्वच्छता वाटतं, स्वच्छता झाली. काका येतले पेटला पेटत पेटत जाईन हो. असं आता गवत वगैरे पेटून दिलं इथं. हे सगळं वाळलेलं गवत म्हटलं हे तले पुढं पुढं जाईन.
ते पर्यंत जाईल फक्त.
हा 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 ते घेतलं का? पाणी आणू का तसं? खरंच ना आपल्याला हे सगळं असं हे सगळं जसं स्वच्छ केलं ना किती भारी दिसन हे. पण हे लय अडचण ही. हे मला लाकडं लय कमी वाटत आहे हो काका, हा ना? आपले हे लाकडं लय कमी वाटत आहे ना.
ते वाळून हे झाले, ते खाली जाते आपोआप. वाळल्यावर आपोआप खाली जाते. सडून जाते ते, परत ते सडले.
सडू दे ना मग काय, तेच सडले तर सडले, ते त्याचं हे पण होत आहे ना. सडले म्हणजे त्याचे भुगा झाला का ते चांगलंच आहे ना.
माती होती.
हा ना, मग मातीच होती, मग चांगलं आहे ना. चाललंय आता हे सगळं. आता खरं हे सगळीकडून पेटून घ्यायचं होतं, सारं स्वच्छ झालं असतं. गबाळ हेच असं शेवग्याचे ते पण शेवग्याचे जे लाकडं आहे ते फांद्या फांद्या ते काय त्या फांद्यांना म्हणजे फक्त पोकळच राहते ते जाळायला, चुलीमध्ये जाळायला काही उपयोग नसतो. आणि कचरा, घरातला कचरा हे आम्ही तरी असं एवढं स्वच्छ, पण बाकीच्या ठिकाणी बापरे. पण काय हे पहा, हे कडेचं काय जाळायचं काम होतं, पण मी म्हणते काय कडेचा काय संबंध आपला, आपला आतून करायचं होतं ना.
आणि आतून आतूनच पेटवलं ना ते.
हे कडेचं काय रस्त्याचं काय ते असं झालंय, आतून पेटवलं पण ते बाहेर आली सर्व आग, म्हणजे आता जळूच राहिलंय सगळं. हे जे खोल दिसतंय ह्या चारी आमचे म्हणजे जेव्हा पाटील तेव्हा हे पाण्यासाठी, पण अजून आम्हाला पाणी तर काही इथपर्यंत आलं नाही. आलं निळवंडेचं पाणी तर आलंय, पण आमच्यापर्यंत काही येऊ नाही राहिलेलं, काही उपयोग नाही आहे ते आम्हाला पाणी मिळू नाही काही. आणि या नुसत्या चारी दिसतंय, रिकाम्या दिसतंय अशा.
आपण ते गबाळ पेटवता पेटवता ते वर कधी आग लपेटून घेतली, हे इथपर्यंत आता पेटायला आणि बंद होईल. तसं तर आतलं पण खूप गवत झालेलं आहे, पण काय तिथं नेमकी झाडं आहे ते हिरवे हिरवे झाडं काही जळायचे नाही, पण पण तरी पण लय गवत झालेलं आहे ते. ते असं कसं गोळा करता येईल. आता ही डाळ याच्यासाठी घेतली विजवण्यासाठी, आता ही विजून गेलं, छान झालं. हे एवढं जळालं पण हे रस्त्यावरचं जळालं ते खरं काही हा हेतू नव्हता हे इकडचं जाळायचं, पण ते जळत जळत आलं. घरातली पण साफसफाई होणार आणि बाहेरची तर साफसफाई चालूच आहे, आणि त्याच्यानंतर वावरातली पण आपलं हे चालू आहे, निंदणं चालू आहे, म्हणजे साफ एक प्रकारची स्वच्छताच चालू आहे. चला मग आज चला कसा वाटला नाही, उद्या आम्ही जाणार आहे निंदायला, त्यांच्याबरोबर करणार आहे. तर चला भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.